तर इथं तुम्ही बघू शकता, फ्लिपकार्टवरून मी एक साडी मागवली होती आणि ती आता आलेली आहे. तर ऑनलाईन साडी होती, ती आता मी रिसीव करत आहे. मी देते व्यवस्थित करेन चप्पल.
दे ना यार.
तर इथं आलेले आहेत ते फ्लिपकार्टचे भैया पार्सल घेऊन. तर आमचे दोन पार्सल होते. एक छोट्या पार्सलमध्ये होतं पिलूचं शर्ट आणि दुसऱ्या पार्सलमध्ये होती माझी साडी. तर इथं बघू शकता की माझी साडी आणि शर्ट दोन्ही पण आम्हाला रिसीव्ह झालेलं आहे. सकाळीच मेसेज आला होता की 24ला तुम्हाला ऑर्डर रिसीव्ह होत आहे. तर इथं पिलून 5 मिनटामध्ये आल्याच्यानंतर पार्सल फोडलं आणि शर्ट घातलं. त्यानंतर मला बनवायचा होता नाश्ता आणि नाश्तासाठी मला मिल्क ब्रेड बनवायचे होते. तर इथं मी गॅसवर ठेवलेला आहे तवा. तवा मी मंद आचेवर ठेवून घेतलेला आहे आणि त्यावर ठेवलेत ब्रेड. आणि त्यानंतर मी एका वाटीमध्ये घेतलेलं आहे दूध आणि त्यामध्ये चांगल्या प्रकारे मिक्स करून घेतलेली आहे साखर आणि 1-2 विलायची मी छोट्या खलबत्त्यामध्ये छानपैकी बारीक करून दूध, साखर आणि विलायची असं चांगल्या प्रकारे मिक्स करून घेतलं. ह्या बघा, एका साईडनं छानपैकी जसंही ब्रेड शेकत आहे, त्यानंतर त्यावर मी दूध हळूहळू पळीच्या साहाय्याने त्यावर टाकत आहे. हळूहळू टाकायचं, जेणेकरून एकदाच टाकल्याच्या नंतर ते ब्रेड तुटू शकतात. त्यामुळे जसं बसेल, जसं ते ब्रेड ॲब्झॉर्ब करेल दूध, तसं तसं हळूहळू पणाने त्यावर ते टाकायचं आहे. आणि एका साईडने शेकल्याच्या नंतर आपण हे ब्रेड पलटून घ्यायचे आहेत आणि दुसऱ्या साईडने पण असंच हळूहळू करून दुधाचं जे मिश्रण केलेलं आहे त्यावर टाकायचं. तर एकदम डिलिशियस आणि लवकर बनणारी ही रेसिपी आहे. तुम्ही पण करून बघा मिल्क ब्रेड. तसं तर माझ्या पिलूला नेहमी तिखटच खायला आवडते, पण हे ब्रेड केल्याच्यानंतर त्याला खूप आवडले. एकदम डिलिशियस आणि सॉफ्ट ही डिश आहे आणि खाल्ल्याच्यानंतर कडक भुकेलासुद्धा खाल्ल्याच्यानंतर पोट भरून भरलं असं छान फील होते. त्यामुळे ही रेसिपी तुम्ही पण घरी ट्राय करा आणि मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा की तुम्हाला आवडली का नाही. तर अशा प्रकारे छान दुसऱ्याही साईडनं मी दुधाचं मिश्रण टाकून घेते आणि जसंही पलटवते तुम्ही बघू शकता की किती सॉफ्ट टेक्स्चर त्याला आलेलं आहे. आधी मी पिल्लूला आणि पिल्लूच्या पप्पाला करून दिले होते. आता हे मी नाश्त्यासाठी, माझ्याच नाश्त्यासाठी बनवत होते. ऑलरेडी त्यांचं पोट भरून खाल्लं होतं, त्यांनी खाल्ले होते आणि त्यानंतर हे मी माझ्यासाठी बनवत आहे. आणि मग बघा, हे सगळं केल्याच्यानंतर मी माझ्या ताटामध्ये ते सर्व करून घेते आणि हे खाल्ल्याच्यानंतर ॲज युजल चहा 4 वाजता असतो, पण ही पण रेसिपी गोड झालेली असल्यामुळे आजचा चहा आम्ही कॅन्सल केला होता आणि मिल्क ब्रेडला खूप छान प्रकारे आम्ही एन्जॉय केलं. आणि तुम्हालाही अशी रेसिपी, अशा वेगवेगळ्या रेसिपीसाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाय.